लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी काल भारतीय लोकशाहीच्या सर्वात विश्वासार्ह संस्थांपैकी एक असलेल्या भारतीय निवडणूक आयोगावरती थेट आणि गंभीर आरोप करून एका नवीन चर्चेला तोंड फोडलेलं आहे. त्यांनी केलेल्या आरोपाला त्यांनीच अणुबॉम्ब असं नाव दिलेलं आहे आणि दावा केलेला आहे की या देशामध्ये मतदान प्रक्रिया चोरण्यात आलेली आहे. ते याला वोट चोरी असं म्हणतायत. आता हा विषय फक्त राजकीय नाहीये तर आपल्या संपूर्ण राष्ट्रीय सुरक्षेचा आणि लोकशाहीचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. Rahul Gandhi यांचा आरोप असा आहे की निवडणूक आयोगाद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांमध्ये मोठा घोळ आहे. पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरती आरोप करताना त्यांनी या संपूर्ण विषयावरती शपथ घेऊन मी माहिती देण्यास तयार आहे असं सुद्धा सांगितलंय. भारतासारख्या देशामध्ये जिथे निवडणूक आयोग ही संस्था लोकशाहीचा कणा मानली जाते अशा संस्थेवरती त्याच्या विश्वासावरती थेट आरोप होणं म्हणजेच लोकशाहीवरती अविश्वास निर्माण होण्यासारखं आहे. जर या आरोपांमध्ये कोणतंही तथ्य असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे आणि जर याच्यामध्ये कोणतंही तथ्य नसेल तर राजकीय पक्षांनी किंवा राजकीय नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या प्रतिष्ठेची इतकी हानी करणं याला बेजबाबदारपणाचं वर्तन म्हणावं लागेल आणि त्याच्यावरती योग्य कार्यवाही होणं सुद्धा गरजेचं आहे. काल झालेली विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद हे दाखवते की विरोधी पक्षांचा आणि काही प्रमाणात भारतीय मतदारांचा निवडणूक आयोगावरचा विश्वास आता हलत चाललेला आहे आणि आता गरज आहे ती ट्रान्सपरन्सीची, खुल्या चौकशीची आणि लोकशाहीला अधिक सदृढ करण्याची. या सर्व पार्श्वभूमीवरती आज आपण माहिती घेऊयात की Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगावरती नेमके काय आरोप केलेले आहेत, निवडणूक आयोगाचं याच्यावरती काय म्हणणं आहे, हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी काल पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावरती आणि त्यांच्या एकूणच कारभारावरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि त्यांनी याला ॲटम बॉम्ब असं म्हटलेलं आहे. ते केवळ आरोप करून थांबलेले नाही तर त्यांनी याच्यासाठी प्रॉपर प्रेझेंटेशन सर्व पत्रकारांसाठी खुलं ठेवलेलं होतं. निवडणूक आयोगाने त्यांना दिलेल्या कागदपत्रांच्या आधारावर त्यांनी हे प्रेझेंटेशन केलं होतं आणि त्याच्यातून निष्कर्ष काढले होते. आता या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी कर्नाटकमधील महादेवपुरा असेंब्ली याचा दाखला दिलेला आहे. पहिला आरोप होता मोठ्या प्रमाणात इलेक्टोरल फ्रॉड झाल्याचा. Rahul Gandhi यांनी सबळ पुराव्यानिशी आरोप केलेला आहे की मतदार यादी जी आहे ती मॅन्युप्युलेट करण्यात आलेली होती. इथे उल्लेख केलेल्या मतदारसंघात जवळपास 1,00,250 fake voters ॲड करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे सर्व होत असताना डुप्लिकेट वोटर एंट्रीज झालेले आहेत, इनव्हॅलिड ऑर बोगस ॲड्रेसेस त्यात असल्याचं आणि फॉर्म 6चा गैरवापर झाल्याचं सुद्धा त्यांनी निवडणूक आयोगाने त्यांनाच दिलेल्या कागदपत्रांमध्ये दाखवलेलं आहे. आता या वोटर्समध्ये डुप्लिकेट वोटर्स आहेत 11,965, फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेस आहेत 40,009, bulk voters in single address असे आहेत 10,452, इनव्हॅलिड फोटोज आहेत 4,132 आणि मिसयूज ऑफ फॉर्म 6 असे आहेत 33,692. डुप्लिकेट वोटर्सचा मुद्दा या प्रेझेंटेशनमध्ये सांगताना त्यांनी गुरकिरत सिंग डांग ही व्यक्ती 4 वेगवेगळ्या पोलिंग बूथवरती रजिस्टर असल्याचं लक्षात आल्याचं सांगितलंय.
या व्यक्तीचं नाव समान आहे, म्हणजे गुरकिरत सिंग डांग हे नाव समान आहे, त्याचा ॲड्रेस समान आहे, पण चारही ठिकाणी पोलिंग बूथ जो आहे तो मात्र वेगवेगळा आहे. असंच अजून एक उदाहरण आहे आदित्य श्रीवास्तव या नावाचं. वेगवेगळ्या बूथवरती याच्या नावाची नोंदणी आहे. हीच व्यक्ती उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मतदार म्हणून रजिस्टर आहे असं त्यांनी त्या मतदार यादीचा दाखला देत त्यांना सांगितले. आणि विशेष म्हणजे ही मतदार यादी त्यांना निवडणूक आयोगानंच दिलेली आहे. या अशा 11,965 जणांनी 3 वेळा, काही जणांनी 4 वेळा वोटिंग केल्याचं Rahul Gandhi यांचा आरोप आहे. पुढचा मुद्दा होता फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेसचा. आता इथं त्यांनी स्पष्टपणे दाखवलं की काही जणांच्या नावाचे इथं ॲड्रेसच दिलेला नव्हता, घर क्रमांक 0 दाखवलेला आहे. म्हणजे घर क्रमांक आपण 1 2 3 असं दाखवतो तर तिथं घर क्रमांक खूप साऱ्या जणांचा 0 अशी नोंद झालेली आहे. एकाच लिस्टमध्ये खूप सारे जण असे आहेत की ज्यांच्या घराचा क्रमांक 0 आहे. याच लिस्टमध्ये ज्या मतदाराचं नाव आहे त्याच्या वडिलांचं नाव, हा जो तिथं सेक्शन असतो तर तिथं वडिलांचं नाव ABCDEFG XYZ DFOIGODIF असे काही नावं तिथं टाकलेले आहेत. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जे या व्यक्तींचे पत्ते आहेत ते एकतर उपलब्ध नाही आहेत किंवा फेक आहेत. म्हणजे अशा या केसेस आहेत तब्बल 40,009. एक उदाहरण तर खूपच इंटरेस्टिंग आहे जे त्यांनी तिथं त्या प्रेझेंटेशनमध्ये दाखवलं. घर क्रमांक आहे 35, या एकाच घरामध्ये 80 वोटर्स रजिस्टर आहेत. असंच अजून एक घर आहे, त्या घराचा क्रमांक आहे 791 आणि इथे 46 वोटर्स रजिस्टर आहेत. आता याच्यातली इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या सगळ्या व्यक्तींची नावं वेगवेगळी आहेत, म्हणजे हे नातेवाईक आहेत असं म्हणायला स्कोपच नाही आहे. 80 जणांची वेगवेगळी नावं, 80 वेगळी नावं, 46 जणांची नावं वेगवेगळी आणि एकाच बेडरूमच्या घरामध्ये हे सगळे लोक राहत आहेत हे त्यांनी तिथं जाऊन चेक केल्यानंतर त्यांना लक्षात आल्याचं Rahul Gandhi यांनी सांगितलं. आता हे लोक एक्झिस्टच नाहीत हे सुद्धा लक्षात त्यांच्या आलेलं आहे. इनव्हॅलिड फोटोच्या सुद्धा खूप साऱ्या केसेस आहेत. लिस्टमध्ये त्या व्यक्तींचे फोटोज नाहीत किंवा जे फोटो आहेत ते किती झूम केले तरी सुद्धा स्पष्टपणे दिसत नाहीत अशा पद्धतीने तिथे फोटो टाकलेले आहेत. यासोबतच काही फोटो झूम करून काढलेले आहेत आणि काही फोटो हे झूम आउट करून टाकलेले दिसून येतात. फॉर्म 6 मध्ये सुद्धा अशाच पद्धतीने मिसयूज झाल्याचं त्यांनी सप्रमाण दाखवलेलं आहे. शकून राणी नामक एक 70 वर्षीय महिला आहे, तिने एकाच महिन्यामध्ये 2 वेळा वोटर लिस्टमध्ये नाव नोंदवण्यासाठी रजिस्टर केलेलं आहे. या महिलेचं नाव बूथ नंबर 341 मध्ये 2 वेळा आलेलं आहे आणि दोन्ही वेळा तिने वोट केल्याचं टिकमार्क सुद्धा उपलब्ध आहे. ह्या अशा सगळ्या केसेस झालेल्या आहेत आणि म्हणून इलेक्शनमध्ये फ्रॉड झालेला आहे असा आरोप Rahul Gandhi यांचा आहे. आता या अगोदर Rahul Gandhi यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या संदर्भात सुद्धा आरोप केलेले होते. महाराष्ट्रामध्ये 1 करोड fake voters असल्यासंदर्भात त्यांनी विधान केलेलं होतं आणि या फेक वोटर्समुळेच महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये बीजेपी आणि त्यांच्या सहकारी पक्षांना सहजपणे विजय मिळवता आला असा त्यांचा आरोप आहे. बीजेपीच्या नेत्यांनी आचारसंहितेचा भंग केल्यानंतर सुद्धा Rahul Gandhi यांनी त्यांच्यावरती कोणत्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही किंवा कारवाई करण्यास टाळाटाळ केली जाते असा आरोप केला होता.
बीजेपीला फेवर करण्यासाठी last minute voter list changes होत असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. यामुळे त्यांनी electoral rolls third party independent audit जे आहे ते निवडणूक आयोगानं करावं अशी मागणी सुद्धा सातत्यानं केलेली आहे. काँग्रेसने वेळोवेळी केलेल्या तक्रारींच्यावर कोणत्याही पद्धतीची कृती करण्यास निवडणूक आयोगाने नकार दिल्याचा सुद्धा त्यांचा आरोप आहे. Rahul Gandhi यांनी केलेल्या आरोपानंतर निवडणूक आयोग नेहमीप्रमाणे या सर्व आरोपांना अर्थहीन आणि बेसलेस म्हणून नाकारते. इलेक्शन कमिशनने मतांची चोरी झाल्याच्या राहुल गांधींच्या आरोपाचं जाहीरपणे खंडन सुद्धा केलेलं आहे. याही पलीकडे जाऊन त्यांनी इलेक्शन कमिशनचा जो काही स्टाफ आहे त्या स्टाफला या अशा पद्धतीचे जर का कोणते रिमार्क्स होत असतील, स्टेटमेंट होत असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करावं असं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे इग्नोर करा असे स्पष्ट आदेश आहेत. इलेक्शन कमिशन आता म्हणतंय की sign the declaration or apologise, म्हणजे एकतर तुम्ही हे शपथपत्रावरती सही करून आम्हाला सगळं द्या किंवा तुम्ही आमची माफी मागा. उत्तर प्रदेशच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या येथील एक व्यक्ती कर्नाटक आणि उत्तर प्रदेश दोन्ही ठिकाणी मतदान करत असल्याचा जो आरोप केलेला होता किंवा तिथं ती व्यक्ती रजिस्टर असल्याचा जो आरोप केला होता श्रीवास्तव नावाची, त्यावरती उत्तर देताना म्हटलेलं आहे की ती व्यक्ती उत्तर प्रदेशमध्ये रजिस्टर्ड नाही. आता निवडणूक आयोग काहीही म्हणत असलं तरी सुद्धा या ठिकाणी एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की भारत ही जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये नागरिक त्यांचे नेते नाही निवडत तर प्रतिनिधी निवडत असतात. थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं की आपण नेते निवडतो, तर तसं नाही आहे, प्रतिनिधी निवडत असतो. ज्या वेळेस अशा पद्धतीचे आरोप या निष्पक्ष अशा निवडणूक आयोगावरती होत आहेत त्यावेळेस आपलं मतदान वाया गेल्याची भावना जनतेमध्ये निर्माण होऊ शकते. लोकशाही केवळ नावापुरतीच आहे आणि खरं राज्य हे फक्त पैशावाल्यांचंच आहे किंवा ज्यांच्याजवळ मसल पॉवर आहे त्यांचंच आहे याची खात्री पटायला सुरुवात होते. निवडणूक आयोग याचं काम आहे लोकशाहीमध्ये एका अंपायरप्रमाणे, म्हणजे बघा त्यांनी निष्पक्ष असणं गरजेचं आहे, प्रामाणिक असणं गरजेचं आहे. पण Rahul Gandhi यांचा आरोप असा आहे की अंपायरच समोरच्या टीमला जिंकण्यासाठी शक्य ती सर्व मदत करत आहे आणि म्हणूनच इलेक्शन कमिशन म्हणतंय की Rahul Gandhi तुम्ही खोटं बोलताय, एकतर जे बोलताय ते सिद्ध करा किंवा तुमचे आरोप मागे घ्या, माफी मागा. आता इलेक्शन कमिशनचं म्हणणं असं आहे की Rahul Gandhi यांनी या संदर्भात डिक्लेरेशनवरती सही करून सर्व काही त्यांचं म्हणणं मांडावं. जर असं झालं तर इलेक्शन कमिशन या संदर्भात इन्व्हेस्टिगेशन सुरू करेल. हे जर का खरोखर आहे, म्हणजे फेक वोटर जर का खरोखर सापडले तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. पण जर का तसं झालं नाही तर मात्र इलेक्शन कमिशन Rahul Gandhi यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करू शकतं. आता हे आरोप प्रत्यारोप होत राहणार आहेत, तरी सुद्धा हे समजून घेणं गरजेचं आहे की आजपर्यंत कधीही कोर्टानं निवडणूक आयोगाला दोषी मानलेलं नाही. पण जर का राहुल गांधींनी केलेले आरोप हे सिद्ध होत असतील तर मात्र निवडणूक आयोगाच्या क्रेडिबिलिटीवरती आणि त्यांच्या निष्पक्षतेवरती प्रश्नचिन्ह निश्चितपणे उपस्थित होणार आहे. भारतातील नागरिकांना सुद्धा आता त्यांचा विश्वास थोडासा कमी होत असल्यासारखं वाटत असणार बघा. म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये कित्येक जण कशाही पद्धतीने भडकाऊ भाषणं करत होते, पण त्यावेळेस सुद्धा निवडणूक आयोग हा तुलनात्मकदृष्ट्या शांत राहिला. निवडणूक आयोग दुटप्पी वागत आहे हे स्पष्टपणे दिसत होतं. तशा पद्धतीने चर्चासुद्धा रंगलेल्या होत्या आणि मीडिया रिपोर्टमध्ये तसंच RTIद्वारे हेही लक्षात आलेलं आहे की कोणत्याही प्रश्नाला निवडणूक आयोगाने सरळ आणि स्पष्ट उत्तर दिलेलं नाही. म्हणजे प्रश्न काहीतरी वेगळाच आहे, उत्तर काहीतरी वेगळंच आहे, अशा घटना घडलेल्या आहेत. म्हणजे याचं उदाहरण आपण असं देऊ शकतो की जर का विचारलं की बाबा तुम्ही जेवलात का, तर त्याचं उत्तर द्यायचं वेगळंच. म्हणजे माझं नाव अरुणराज जाधव आहे, प्रश्न काय आहे, तुम्ही जेवलात का, नाही माझं नाव अरुणराज जाधव आहे, अशा पद्धतीची उत्तरं देण्याचा प्रकार झाल्याचा आरोप सातत्याने निवडणूक आयोगावरती गेल्या काही काळामध्ये झालेला आहे. जर खरोखरच निवडणूक आयोगाने एका पर्टिक्युलर पक्षाला मदत केलेली असेल, हे सर्व घडत असताना धृतराष्ट्राची भूमिका घेतली असेल, सत्य लपवलं असेल, तर हा केवळ भ्रष्टाचार नाहीये तर 140 कोटी भारतीयांसोबतची ही गद्दारी आहे. पण या सर्व गोष्टी पहिल्यांदा सिद्ध होणं गरजेचं आहे. केवळ आरोप करून काहीही होणार नाही. जे काही घडायचं आहे ते कायदेशीररित्या घडायला पाहिजे, पारदर्शक पद्धतीने घडायला पाहिजे. कारण की या ठिकाणी प्रश्न घटनात्मक संस्था असलेल्या निवडणूक आयोगाचा आहे, जी आजपर्यंत निष्पक्षपणे काम करत आलेली आहे, ज्याच्यामुळं भारतीय लोकशाही ही सदृढ आणि सबळ राहिलेली आहे. विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी केलेले आरोप हे केवळ राजकीय आहेत की देशाच्या लोकशाही व्यवस्थेतील गंभीर त्रुटी ते दर्शवतात हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मात्र एक गोष्ट नक्की की लोकशाही फक्त निवडणुकांपुरती मर्यादित नाहीये, तर विश्वास, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व याच्यावरती लोकशाही उभी आहे. निवडणूक आयोगावरती जर का प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर या प्रश्नांची उत्तरं देणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, कोणत्याही पक्षाची नाही किंवा कोणत्याही राज्याच्या मुख्यमंत्र्याची सुद्धा नाही. जेव्हा सर्वसामान्य मतदाराचा विश्वास अशा निष्पक्ष संस्थांवरून उडतो तर तेव्हा फक्त निवडणुकाच नाही तर संपूर्ण राष्ट्र धोक्यामध्ये येतं आणि तसा इतिहाससुद्धा राहिलेला आहे. त्याच्यामुळं या आरोपांची सखोल आणि निष्पक्ष चौकशी होणं ही आजच्या दिवशी भारताची फार मोठी गरज आहे. कोणत्याही पक्षाच्या किंवा नेत्याच्या संरक्षणापेक्षा लोकशाहीचं संरक्षण हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ही जबाबदारी फक्त कुण्या नेत्याची नाही, कुण्या प्रतिनिधीची नाही किंवा नागरिकांची नाही, तर ही सगळ्यांची एकत्रित जबाबदारी आहे. घटनात्मक संस्थांची सुद्धा ती तितकीच जबाबदारी आहे आणि मीडियाची सुद्धा. कारण लोकशाही ही फक्त बोलून नाही तर त्या पद्धतीने वागून जपावी लागते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Rahul Gandhi यांनी केलेले आरोप हे तुम्हाला खरे वाटतात का, याच्याविषयी तुमचं मत काय आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि निवडणूक आयोग ज्या पद्धतीने त्याला उत्तर देतोय हेही तुम्हाला पटतंय का, हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.